आता जाऊयात रत्नागिरीला, कारण फळांचा राजा असणारा आंब्यामध्ये फक्त हापूसवरती समाधान न मानता रत्नागिरीतल्या जयंत देसाईंनी वेगवेगळ्या जातींच्या आंब्यांची बाग फुलवली आहे. 1970 सालापासून वेगवेगळ्या आंब्यांची लागवड ते करत होते. आज 4.5 एकरात तब्बल 18 जातींचे आंबे पाहायला मिळतात. कशी आहे ही आंब्याची बाग, चला पाहूयात.
सुवर्णरेखा, दशहरी, मलगोवा, तोतापुरी, वनराज, पायरी, रत्ना, सिंधू, जॉर्ज, राजापुरी, लंगडा, मालगीस, जवाहर, गोवा मानखुर्द, बाटली हापूस, पुट्टू. हुश, नाव घेतानाही दम लागला. मंडळी, ही नुसती नावं नाहीयेत तर आंब्यांचे प्रकार आहेत आणि तेही एका बागेतले, रत्नागिरीतल्या पावसच्या जयंत देसाईंच्या बागेतले. ही फक्त आंब्याची बाग नाही तर आंब्याचा स्वर्ग आहे.
1970 साली मला प्रथम असं वाटलं की आपण निरनिराळ्या जातीचे आंबे ह्या बागेत लावावे. साधारणतः ही 150-175 एकर जमीन आहे एकंदर. त्यामुळे गुजरातमध्ये गेलेले असताना केशरचा आंबा आणला, लखनौला गेलेला दशहरी, अशा तऱ्हेने जिथे जिथे जात होतो तिथनं तिथनं त्या प्रकारची कलमं आणत होतो आणि आमच्या या लक्ष्मी बागेत लावत होतो. 1970पासून डेव्हलप करायला सुरुवात केली. दरवर्षी 300 कलमच लावायची असा एक निश्चय केला होता. त्याप्रमाणे दरवर्षी 300 कलमं लावत आता जवळजवळ त्या बागेत 4-4,500 कलमं आहेत.
हापूस हा आंब्यांचा राजा असला तरीही इथले इतर आंबे याच्यापेक्षा कणभरही कमी नाहीयेत. सुवर्णरेखा, पायरी, लंगडा, मालगीस, जवाहर, गोवा मानखुर्द या सगळ्या आंब्यांची चव तुमच्या जिभेवर रेंगाळली नाही तर नवलच.
रायवळमध्ये पण अनेक लहान आंब्यापासून अगदी 300-500 ग्रॅमपर्यंतचे आंबे येतात. पण हा जो वैशिष्ट्यपूर्ण आंबा आहे, जे लगडलेलं झाड दिसतंय, हे लोणच्यासाठीच आम्ही वापरतो. आणि ह्याचा लोणचं केलं तर आधी एक करकरीत फोड राहते, नाही तर बघा आपण लोणचं केलं की मऊ फोड झाली की आपण ती टेस्टी लागत नाही, करकरीत फोड राहते. आणि ह्या आंब्याला अप्रतिम, म्हणजे जरी पिक्का खाल्लात ना तर एवढा रसाळ आहे की काही विचारायची सोय नाही. त्याच्यातून परत आपण त्याचं लोणचं घातलं तर तेही टेस्टी होतं.
विविध जातीचे हे आंबे एका फळाचंच नाही तर भारताच्या मातीतल्या चवीचं प्रतिनिधित्व करतायत. जयंत देसाईंची आयुष्यभर भारत भ्रमंती, आंब्यावरचं प्रेम आणि यासाठी घेतलेले कष्ट यामुळेच ही रसाळ चव आज इतरांच्याही जिभेवर रेंगाळतीये. सचिन देसाईसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ratnagiri.